तेच तेच काय बनवायचं, थोडं वेगळं करून बघायचं. आज मी बनवल्या पोहे आणि बटाट्याच्या चकल्या. आज म्हणजे कालच बनवल्या, आज वाळले. आता आधी तुम्हाला तळून दाखवते. विशेष म्हणजे मी ह्या चकल्या नुसते पोहे भिजवून केले आहे, तरीसुद्धा एकदम छान आणि खुसखुशीत या चकल्या मस्त झाल्या आहे. एकदाच बनवून मस्त वर्षभर खा. मुलांना छोट्या भुकेसाठी पटकन तळून देता येतील. चकल्या करताना छोट्या मोठ्या साईजमध्ये मी बघा कशी छान मोठी साईज केली आहे. पीठ पण एकदम छान मऊ शिजलं, त्यामुळे मस्त मोठ्या मोठ्या आकारात चकल्या करता आल्या. अगदी मस्त पापडासारख्या दिसत आहे. बघा तुम्हाला आधी चकल्या करून दाखवते. पीठ एकदम छान मऊ भिजलंय. अगदी फक्त दहा मिनिटामध्ये मी पटापट चकल्या करून घेतल्या. छोट्या मोठ्या साईजच्या मस्त चकल्या झाल्या. आणि शिवाय या चकल्यांसाठी जाडच पोहे वापरले, पातळ पोह्यांची काही गरज पडत नाही. पात जाड पोह्यांमध्ये सुद्धा एकदम छान खुसखुशीत चकल्या होतात. बघा तुम्हाला दाखवते, पोहे भाजण्याची काही गरज नाही. इथे मी दोन कप आधी पोहे मोजून घेतले. एकदम योग्य प्रमाणात पाणी टाकल्यास पोहे एकदम छान आणि मऊसूत मस्त भिजतात. आता ह्या दोन कप पोह्यांसाठी आपल्याला लागणार आहेत फक्त दोन कप पाणी. पोहे व्यवस्थित बघून घ्या. पोहे आधी स्वच्छ पाण्याने दोनदा तीनदा धुवून घ्या, म्हणजे त्यातली सगळी धूळ घाण निघून जाईल. आता बघा दोन कप पोह्यांसाठी दोन कप पाणी गरम करायला ठेवा. म्हणजे तुम्ही जितके पोहे घ्याल त्या प्रमाणामध्ये पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. ज्या भांड्याने पोहे मोजून घ्याल तेवढेच भांडे पाणी गरम करायला ठेवा. आता चांगले कडकडीत गरम झालेले पाणी ओतून तासभर पोहे मस्त भिजू द्या. बघा तासाभराने पोहे एकदम छान भिजले. आता पुरणाच्या चाळणीत सगळे पोहे मी काढून घेतले. आता या पोह्यांमध्येच आधी आपण सगळा मसाला घालून घेऊ. अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा ओवा जिरा पूड, अर्धा चमचा पापड खार, पाव चमचा सोडा. चार कप पोहे घेतल्यास हे सगळं प्रमाण तुम्ही डबल करून घ्या. कपाच्या ऐवजी मोठी वाटीभर पोहे घेतले तरी हेच प्रमाण वापरता येईल. आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर, हिंग, हळद. लाल मिरचीच्या ऐवजी हिरवी मिरची वाटून घालू शकता. बघा तुमच्या आवडीप्रमाणे हे मसाले तुम्ही ॲडजस्ट करू शकता, पापड खार आणि सोड्याचं प्रमाण सोडून. नुसते पोह्याच्या चकलीपेक्षा त्यामध्ये चार बटाटे मी इथे उकडून घातले. तुम्ही घालून बघा, चवीमध्ये खूप फरक पडतो, मस्त चव लागते आणि मुलांनाही कुठल्याही पदार्थात बटाटा असल्यास आवडतोच. बघा पुरणाच्या चाळणीतून मी हे सगळं साहित्य काढून घेतले. आता फक्त थोडंसं मळून आता थोडंसं हे पीठ मळून मिक्स करून घ्या, म्हणजे त्यातले सर्व मसाले आणि बटाटाही एकत्र होईल, एकजीव गोळा तयार होईल. आता चकलीच्या सोऱ्याने चकल्या पाडून घ्या.
पोह्याच्या चकल्या केल्या असतील तर ह्या पोहे आणि बटाट्याच्या चकल्या एकदा करून बघा. करून बघितल्यास कशा झाल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.